कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई येथील समाजसेविका प्रिया जाधव, विवेक जाधव यांच्यामार्फत रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील आदर्श शाळा शिवखुर्द कुणबी येथे विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रिया जाधव यांनी विद्यार्थ्यांना चित्रकला या विषयासंदर्भात सखोल मार्गदर्शन केले. तसेच कागदांपासून शोभिवंत वस्तू कशा बनवायच्या याचे प्रात्यक्षिक सादरीकरण करून दाखवले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक कदम सर, पदवीधर शिक्षक लेंभे सर, उपशिक्षक गमरे सर, मरशंडे सर यांनी विशेष सहकार्य केले. या कार्यक्रमाप्रसंगी विवेक जाधव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नयना गोवळकर, सदस्या दीक्षिता शिंदे, सदस्य लक्ष्मण परवलकर, संकेत लंबाडे, प्राजक्ता हेरड आणि इतर सदस्य उपस्थित होते. प्रशालेच्या वतीनं सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त करून कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करण्यात आले.